श्रोत्यांच्यामध्ये उपस्थित उगिलेवाडी गावचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, सर्वांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करते, वंदन करते. कीर्तनाच्या साथीसाठी उपस्थित असलेले सर्व टाळकरी मंडळी, गायक, विणेकरी, वादक आणि ज्यांची नादब्रह्मावरची आपण थाप आज ऐकतो आहोत असे आपल्या जवळच असलेल्या जामखेडचे महाराष्ट्रातला सुप्रसिद्ध एक अत्यंत सुंदर असे कलाकार हरिभक्तीपरायण आदरणीय ओम महाराज ननावरे, आज माझ्या भाग्याने उपस्थिती त्यांची आज लाभली. आपल्या सगळ्यांची साथ उत्तम आहे. आपण सगळ्यांनी मिळून आजची कीर्तन सेवा भगवंताच्या चरणावर रुजू करायची. आपण सर्व अधिकारी आहात, बहुश्रुत आहात. माझ्यापेक्षा वय, अनुभव आणि ज्ञान या सर्व बाबतीमध्ये आपण ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहात आणि ज्यांच्यामुळे आज मी अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा ज्यांचा उल्लेख करणं क्रमप्राप्त आहे त्यांच्या निमित्ताने मी इथं खरं तर आले, ज्यांनी आजची तारीख, आजची सेवा पांडुरंगाच्या चरणी रुजू व्हावी ही ज्यांची अपेक्षा असे आमचे आदरणीय चंद्रकांत काका उगिले. अतिशय मनापासून तळमळीने आजची सेवा इथं व्हावी ही त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांना सुरुवातीला मनापासून धन्यवाद देते. आणि आपण सर्व मान्यवर ग्रामस्थ, प्रत्येक कुणाचं नाव असं उपस्थित असलेल्यांचं घेऊ शकत नाही, आपण सर्वच अधिकारी आहात. सर्वांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करते आणि कीर्तनाला प्रारंभ करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सुरुवातीला हे कीर्तन, ही सेवा दूरवरपर्यंत पोहोचवणार असं एक सोशल मीडियाचं माध्यम, यूट्यूब चॅनल, आमचे दादा उपस्थित आहेत, मनापासून त्यांनाही नमस्कार. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे या अत्यंत परिशुद्ध हेतूनी कीर्तनाचं श्रवण करण्याकरता आपण सगळे उपस्थित आहात. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता संत श्रेष्ठ जगद्गुरु जगदवंद्य देहू निवासी असलेले परमपूजनीय प्रातस्मरणीय संत श्रेष्ठ तुकोबारायांचा चार चरणांचा अत्यंत सोपा असा अभंग आहे. अमृतासारखी उपमा संतांना तर दिलीच आणि त्याच संतांच्या संगतीचं महात्म्य सांगणारा तुकोबारायांचा हा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
देहूमध्ये जन्माला आलेले आमचे तुकोबाराय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तुका विष्णू नाही तुझ्या, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा.
नाम घेता भट तुझा.
अशी ज्यांची ख्याती तुकोबारायांची. दो नाम एक अंग उनका सेतू भंग या, तुकाराम तुकाराम दो नाम एक अंग उनका सेतू भंग या इनका सेतू अभंग असं म्हटलंय. त्रेतायुगामध्ये एक सेतू बांधला रामरायांनी, कालाच्या ओघामध्ये तो सेतू भंग पावला, पण या रामानी, या तुकोबारायांनी जो अभंग नावाचा सेतू बांधला सोळाव्या शतकामध्ये, तो आज साडेचारशे वर्षानंतर सुद्धा तुमच्या माझ्या मनावर अधिराज्य करतोय. अभंग ज्याला म्हणतात, महाज्ञान देती जयाला अभंग, जया भंग नाही असे ते अभंग म्हटलंय बरं का. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल
महाज्ञान देती जयाला अभंग, जया भंग नाही असे ते अभंग. आज आमचा समाज दुभंग होतोय आणि दुभंगणाऱ्या समाजाला एकत्रित करण्याची ताकद फक्त आणि फक्त संत वाङ्मयामध्ये. म्हणून भागवत धर्म मंदिराचा कळस स्थानी जे शोभले असे आमचे तुकोबाराय. भक्तीला शक्तीची जोड दिली आणि लोकांनी निंदा केली, टाळकुटत बसले म्हणाले तुकोबाराय मंदिरामध्ये तासन तास. ते तुकोबाराय म्हणाले ही भक्ती आम्ही करतो, पण भक्ती बरोबर आमच्या येण्याचं प्रयोजन काय आहे सांगू का? धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन
धर्माचे
धर्माचे पालन
करणे पाखंड खंडन,
करणे पाखंड
खंडन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
हरि धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
तुकोबाराय म्हणले हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. वास्तविक आम्ही इथले नाही, आम्ही वैकुंठीचे वासी आलो याची कारणासी.
कारणास साच भाव्यवर
बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग. तुकोबाराय आपल्या येण्याचा उद्देश तुकोबाराय सांगतात, मी का आलो. आणि आल्यानंतर सर्व संत मांदियाळीमध्ये प्रमुख परमपूजनीय ठरले, प्रातस्मरणीय ठरले. यच्चयावत जीवाच्या शाश्वत कल्याणाचा जो विचार भारतीय संस्कृतीने मांडला, त्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व करणारे अनेक संत या समाजामध्ये होऊन गेले. त्या संतांचंही प्रतिनिधित्व ज्यांनी करावं आणि एवढं करून सागमदनी सा तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता. अणुरणिया थोकडा, अणुरणिया थोकडा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. अणुरणिया थोकडा. हलवायचं नाही, एकदा सेट केले हलवू नका कृपया, गाणं असू दे बोलणं असू दे. अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. असं आकाशव्यापी व्यक्तिमत्व ज्यांना लाभलं, लोकांनी वेड्यात काढलं बरं का तुकोबारायांना. आमच्या असे रस्त्याने निघाले तर माणसं म्हणायचे बघा बघा येडा तुक्या चालला म्हणून. आमच्यापैकी सुद्धा असं एखादं तरुण व्यक्तिमत्व कीर्तनाला यायला निघालं की लोक काय म्हणतात, येडं चाललं, है की नाही? कारण कीर्तन प्रवचन हे सगळं म्हाताऱ्या माणसांनीच करायचं असा एक समाजाचा समज आहे. त्यामुळे तरुण पिढी फारशी इकडे यायला, आणि ज्याला काही येत नाही त्यांनी कीर्तन करावं असा समज आहे बहुतेक समाजामध्ये. ज्याला काही येत नाही ती मंडळी धोतर नेसतात, ज्याला काही येत नाही ती मंडळी कीर्तन करतात. पण असं आहे का हो? तुम्ही आम्ही सगळे या मार्गावरचे पाईक आहोत, या वाटेवरचे पाईक आहोत. हे आमचं तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे. नामदेव महाराज म्हणले जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
बहुपुण्य केले.
हा, पांडुरंगाची कृपा आहे. आणि डोंगरे शास्त्रीजी एका आपल्या प्रवचनात म्हणायचे, कथा के लिए जाने की हमारी औकात क्या है, कथा के लिए तो वो जाते हैं जिनको बाके बिहारी बुलाते हैं. आता बरोबर आहे, आता बरोबर आहे. हं? कथेसाठी ते येतात ज्यांना परमात्मा बोलावतो. म्हणून तुम्ही आम्ही सगळे अत्यंत भाग्यवान आहोत बरं का. हे एका जन्माचं नाही, अनंत जन्माचं पुण्य आहे. म्हणून आमची इच्छा कीर्तनाला यायची होते.
आम्ही मराठी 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 म्हणून स्वतःला फार अभिमान व्यक्त करतो की नाही. आम्ही महाराष्ट्रातले लोक, आम्ही मराठी माणसं. पण मराठी माणसाची खरी व्याख्या कुणाला म्हणायचं मराठी? अत्रेंनी सांगितली. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे असं एक साहित्यिक खूप मोठे होऊन गेले पुण्यामध्ये. पुण्याजवळचं कोडीत नावाचं गाव त्यांचं. ते म्हणायचे ज्याला ज्ञानोबांची एक तरी ओवी पाठ आहे. बघा बरं, विचार करा, खूप लक्षपूर्वक ऐका कीर्तन. काय आहे, लोकांचा कीर्तनाविषयीचा समज आणि कीर्तनाविषयीची अभिरुची सध्या बदलली आहे. भरपूर हसायला मिळालं की कीर्तन छान असं काहीतरी समज आज झालेला आहे. त्यामुळे आपण खूप हसण्याच्या अपेक्षेने आला असाल कीर्तनात तर इथे आत मनोरंजन नाही तर आत्मरंजन आहे बरं का. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथे विण सर्वथा राहोची नये. कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव. हं? देवाला त्याचं कीर्तन आवडतं. मला सांगा, आपले नसलेले गुण लोकांनी गावेत असं आपल्याला वाटतं की नाही? कळतंय ना मी काय म्हणते? आपल्याला लक्षात येतंय का मी काय बोलते? खूप जागरूकपणे ऐका हा. आपले नसलेले गुण लोकांनी गावेत असं आपल्याला वाटतं की नाही? मग देवाला त्याचे असलेले गुण गायले तर त्याला किती आनंद होईल. म्हणून गुणसंकीर्तन, लीला संकीर्तन आणि नाम संकीर्तन हे कीर्तनामध्ये अपेक्षित आहे. म्हणून आम्ही इथे आल्यानंतर ही जी माया आहे की नाही, मायाधीनम जगत सर्वम असं म्हटलंय, ही माया सगळ्यांना आम्हाला अधीन करून ठेवते. ती माया म्हणाले या भवसागरामध्ये आम्हाला नर्तकीसारखं नाचवतीये. आता नर्तकी सारखं मायेनी आम्हाला नाचवू नये असं जर वाटत असेल तर आम्हाला नर्तकीच्या उलट करावं लागेल. करा वा विठ्ठल विठ्ठल. मग हे कीर्तनाचं बेसमेंट जर काय असेल, कीर्तनाचा मूळ गाभा जर काय असेल तर तो नाम आहे. आणि हे नाम म्हणाले कसं घ्यायचं? नामच्या उलट करायचं. कसं घ्यायचं? मनापासून घ्यायचं. त्यामुळे अतिशय अंतःकरणपूर्वक आणि मनःपूर्वक मनापासून कीर्तनाला हजर राहा बरं का. बरेच मंडळी देहाने हजर असतात पण मन इथं नाही. घरी कुलूप नीट लागला असेल का? लागलं असेल की नाही या चिंतनात आम्ही इथं बसतो. दहा वेळा येताना ओढून बघू, आल्यानंतर त्याच कुलपाचं चिंतन इथं करू. त्यामुळे इथे चिंतन फक्त परमात्म तत्व, फक्त अध्यात्म, भगवंताच्या गुणांचं, लीलांचं आणि त्याच्या नामाचं, त्याला ज्यांनी मोठं केलं अशा संतांचं महत्व सांगणारं आजचं कीर्तन. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून आज आचार्य अत्रेंच्या या व्याख्येकडे मी जात होते. मराठी कुणाला म्हणायचं? ज्याला ज्ञानोबांची एक तरी ओवी पाठ आहे, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली.
जेणे निगमावली प्रगटा केली, जेणे निगमावली प्रगटा केली, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी.
जेणे निगमावली प्रगट केली, जेणे निगमावली
प्रगट केली, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी.
बाराव्या शतकामध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळ ज्यांनी केला आणि माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृता ते ही पैजा जिंके, असे माय मराठीचा खऱ्या अर्थी गौरव बाराव्या शतकामध्ये ज्या ज्ञानोबारायांनी केला त्या ज्ञानोबांच्या या भावार्थ दीपिकेतली एक तरी ओवी फार नाही, काय अपेक्षा आहे बघा. ज्याला ज्ञानोबांची एक तरी ओवी पाठ आहे, ज्याला तुकोबारायांचा किमान एक तरी अभंग पाठ आहे, आणि तिसरी अट आहे, काय सांगतेय मराठी कुणाला म्हणायचं, आणि तिसरी अट आहे ज्यांनी माझ्या शिवछत्रपतींचा प्रभूंचा एक तरी गड पायाखालनं घालून आणलाय त्याला म्हणायचं मराठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आमच्या स्वतःचं जरा निरीक्षण केलं तर आमचं एक आहे आणि दुसरं नाही अशी गत आहे, है की नाही? कुणाची ओवी पाठ असेल, कुणाचा तुकोबांचा अभंग पाठ असेल, कुणी शिवप्रभूंचा गड सर केला नसेल, पण ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो, ज्यांच्या कृपेनी इथे शांतपणे कीर्तन ऐकतोय, त्या छत्रपती शिवप्रभूंची जयंती आता तारखेनुसार दोन दिवसांनी आहे. त्यामुळे माझं भाग्य आहे की आपल्या सगळ्यांचं दर्शन या निमित्ताने आणि या, या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये द्वितीय दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली आज. त्यामुळे तुकोबारायांचा हा अभंग निवडलाय की जो आपल्या सगळ्यांच्या परिचित आहे, पाठांतरातला आहे. उपमा दिली बरं का तुकोबारायांनी. कुणाला दिली उपमा? संतांना दिली. अमृताच्या वेलीला अमृताचंच फळ येतं आणि त्याच प्रकारच्या बीजाचा उत्तरोत्तर विकास होत जातो, असा अभंगाच्या पहिल्या चरणाचा वरवरचा अर्थ.
अमृताची वेल आहे, वेलीला जन्माला येणारं फळ. जागे आहेत ना आपण सगळे, की सुरुवातीपासूनच लागली टाळी? ब्रह्मानंदी टाळी सुरुवातीपासूनच लागली का? नाही ना, शेवटपर्यंत जागे राहा बरं का. कीर्तन म्हटलं की तिला निमंत्रण नाही द्यावं लागत, ती येते. हं? पण आपण सगळे जागे आहात या धारणेने मी कीर्तन करते बरं का. सगळे जागे राहा. काही लोक डोळे उघडं ठेवून कीर्तन ऐकतात, फार खतरनाक असतं ते. काही मंडळी कीर्तनामध्ये समजलंय म्हणून हसतात. बरं, कपड्याला इस्त्री असते इथपर्यंत ठीक आहे, चेहऱ्याला सुद्धा इस्त्री करून मंडळी कीर्तनात बसतात. बसतात की नाही? हो म्हणा. इथं तसं आहे का? नाही, इथं नाही. शांतपणे छान सगळ्यांचे फ्रेश चेहरे आहेत, रिलॅक्स बसलाय तुम्ही, असंच बसा. सगळी चिंता सोडून द्या दीड दोन तास आता. सगळी चिंता, सगळे प्रश्न, सगळ्या शंका कुशंका व्यवहारातल्या बाजूला सारा आणि इथं मस्त आत्मरंगामध्ये मग्न व्हायचं बरं का दोन तास. हां, त्यामुळे काही मंडळी समजलंय म्हणून हसतात, काही मंडळी शेजारचा हसतोय म्हणून हसतात, आणि काही मंडळी आपला चेहरा वेगळा नको दिसायला म्हणून हसतात. विठाल विठाल विठाल. आपण जरा मागे बसलात, आमचा वर्ग तुम्हाला मागे का ठेवलंय मला माहिती नाही, सगळीकडेच आम्ही पुढे आहोत, मग आपण इथे मागे कशा काय, हा प्रश्न पडलाय जरा मला आल्यापासून. अशीच असते का बैठक व्यवस्था? आ नाही का? आजच केलंय का असं? बरं, आज आपला दिवस आहे बरं का, महिला मंडळ. हां, आणि आज माझ्या परमभाग्याने इथे आल्यानंतर मला असं कळालं की इथे अत्यंत थोर अशा तपस्विनीची समाधी आहे. हां, हरिभक्तपरायण आमच्या काशीमाई. आणि त्या आल्यानंतर त्यांच्या चरित्राविषयी, त्यांच्या व्यक्तित्वाविषयी मला ऐकायला मिळालं की माझं भाग्य आहे की या भूमीमध्ये की ज्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली एक स्त्री संत म्हणूया आधुनिक काळातली, या काळातली, की आज या भूमीमध्ये मला येता आलं. म्हणून आपण सर्व महिला वर्ग आज अत्यंत आनंदाने आनंद राहा बरं का, सगळ्या चिंता सोडून द्या. हं? मस्त कीर्तन ऐका, जागेपणी कीर्तन ऐका. हां, अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाची. तुकोबारायांनी उपमा दिली आहे, शब्द वापरलाय अमृत. चंद्राची उपमा संतांना देऊन चालेल का हो? तुकोबारायांना देता आली असती, पण नाही दिली, नाही दिली. चंद्राची उपमा दिली नाही कारण तिथे काहीतरी कमतरता आहे, चंद्राला डाग आहे. मग म्हटले संतांना चंद्राची उपमा देऊन चालणार नाही. कल्पतरूची उपमा द्यावी तर कल्पतरू काय करतो? मागितलं, इच्छा केली तरच देतो, पण संत कायमच देत राहतात हो. संत निर्विकल्प आहेत, कसलाही डाग नाहीये संतांच्या महात्म्याला.
संत कायम जगाचं कल्याण इच्छित आहेत. चिंतामणीची उपमा द्यावी तर तिथेही तेच आहे, चिंत चिंतन करू ते मिळेल चिंतामणीकडे, पण संतांकडे कायम सढळ हाताने लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसारखं संतांचं हृदय आहे की नाही. मग म्हणाले कल्पतरूची उपमा नाही, चंद्राची उपमा नाही, सूर्याची उपमा. सूर्य काय करतो? दाह देतो. प्रकाश देत असला तरी सुद्धा दाहक आहे सूर्य, त्यामुळे संत दाहक नाहीयेत. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. इतकी शीतलता, इतकी शांतता, इतकं प्रकाशमान करणारं जीवन आहे. म्हणून एकमेव उपमा तुकोबाराय देतात अभंगाच्या प्रथम चरणात. अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाची ही. महाराज म्हणाले वेल अमृताची आहे. वेल अमृताची असेल तर फळही अमृताचंच येणार आहे. वेल विषाची असेल तर फळही विष समान आहे. म्हणून अमृत स्वरूप असलेल्या संतांना तुकोबारायांनी त्या संतांचा गौरव केला या अभंगामध्ये. संतांचं महात्म्य सांगितलं आणि त्यांचा संग करा असा उपदेशही केला. पांडुरंगाकडे ते मागणंही मागितलं की अशा संतांचा संग मला दे. मग अमृताचं जीवन काय असतं? ज्ञानोबांरायांपासून निळोबारायांपर्यंतची सगळी परंपरा अमृता समान जीवन ही मंडळी जगली की ज्यांनी स्वतःच्या प्रकाशाने जगाला शीतलता दिली. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. काय मागणं होतं? विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्रत्येकाला ज्याला जे हवंय ते मिळू दे. ज्ञानोबारायांचं जीवन अमृतासारखं आहे, अमृतासारखं आहे. जगाने काय दिलं हो? फक्त हाल अपेष्टा, निंदा, अपमान, छळ, संन्याशाची पोरं म्हणून हिणवणूक केली नुसती. पण जगाला काय दिलं? अमृताची संजीवनी दिली. विषप्राशन केलं समाजाकडून होणाऱ्या निंदेचं आणि बाराव्या शतकात चूळ भरली अमृताची. सगळ्या जगाला अमृताची सुधा दिली. आणि अशा ज्ञानोबांना समाजाने आज सोहळे निघाले, आज दिंड्या निघाल्या, पण त्या काळी म्हणून आज आम्हाला सावध व्हावं लागेल. आजही आजच्या समाजामध्ये अमृता समान असलेल्या संतांच्या चरित्रावर, चारित्र्यावर चिखलफेक करणारी आजही काही करंटी माणसं समाजामध्ये आजूबाजूला आहेत. आहेत की नाही? आम्हाला जागं व्हावं लागेल. दुर्जन सक्रिय होतात कारण सज्जनांची निष्क्रियता वाढते. सज्जन निष्क्रिय होतात म्हणून दुर्जनांचं तोंड चालतं, दुर्जनांचे कार्यक्रम कामं चालू राहतात. म्हणून म्हटलं आपला आवाज कमी पडतोय. ज्यावेळी गजराचा, ज्यावेळी नामस्मरणाची अपेक्षा आहे त्यावेळी वाजू की नको, वाजू की नको, वाजू की नको असं नाही करायचं. खणखण टाळीचा आवाज, खणखण मुखातनं आवाज आलाच पाहिजे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मी तर म्हणते आपला आवाज अयोध्येत गेला पाहिजे, थेट उगिलेवाडी ते अयोध्या. जाईल का? हो म्हणा. जमेल का? राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की सगळ्या जय जयकार आपण नाही करत, नुसतं जय म्हणतो.
जय.
सगळं बाकीचं तुम्ही म्हणा, आम्ही फक्त जय म्हणतो. नको त्यांचे जय जयकार निवडणूक आली की करतो की नाही? मग देवाचा सगळा जय जयकार करायचा. बोला राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की वा.
जय.
आणि ते नुसतं राम मंदिर नाही बरं का, भारतीय समाजामध्ये भारतीय संस्कृतीच्या उच्चस्थानी ललामभूत सगळ्या जगाला गौरव वाटेल असं राष्ट्र मंदिर उभारणीचं काम सुरू आहे. आम्ही त्याचे एक साक्षीदार आहोत, यासाठी स्वतःला भाग्यवान समजा. आम्ही या पिढीत आहोत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत की खूप मोठं राष्ट्र मंदिर आज सुरू उभं राहतंय. आम्ही भाग्यवान आहोत. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
कृपा केली.
सहस्र जन्मा ओळखीचे एक वेळ मुखासे यावं या माऊली म्हणते. हजारो जन्मांची पुण्याई लागते भगवत नाम एकदा मुखात यायला. तुमचं माझं भाग्य म्हणून आपण आज इथे आहोत श्रोते हो. ज्ञानोबारायांचं अमृतासारखं जीवन आहे. ज्ञानोबा तुकोबारायांचं, नामदेव महाराजांचं ज्ञान नाम एकत्र आलं म्हणून भागवत धर्माची पताका निर्माण झाली. धर्माची पताका आहे बरं का, झेंडा पक्षाचा असतो, धर्माचा झेंडा नाही. ज्ञानाचं नामाचं टोक, भक्तीचा दांडा, आणि अशी भागवत धर्म परंपरा या मंडळींनी सुरू केली. धर्माची इमारत उभी राहिली, माऊलींनी पाया रचला, संत कृपा झाली, इमारत फळा आली.
इमारत फळा आली
ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया.
देवाला.
नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झाला से कळस भजन करा सावकाश. काय आनंद आहे बघा, इतक्या हजारो शेकडो वर्षांमध्ये या धर्म मंदिरावर अनेक आक्रमणं झाली, खूप आक्रमणं झाली बरं. अनेक परकीयांनी येऊन इथल्या या धर्म मंदिराच्या भिंतींना तडे पोहोचवण्याचं काम केलंय. अनेक स्वाऱ्या झाल्या, अनेक आक्रमणं झाली. सोळाव्या शतकात तर यवनांनी महाराष्ट्र अक्षरशः पिंजून काढला होता. लढाया कुणाच्याही असोत, स्वाऱ्या कुणाच्याही असोत, पण घरदार जळून राख व्हायची ती मराठी माणसाची. अन्याय अत्याचार व्हायचा तो मराठी मुलखाचा. जाळपोळ लुटालूट नव्हे, आपल्याच घरातल्या बाया माणसांची अब्रू लुटताना डोळ्या देखत बघण्यापलीकडे दुसरा इलाज आणि पर्याय उरला नव्हता. अशी भयान भीषण अवस्था. आणि या धर्म मंदिरावर अनेक प्रकारे प्रहार करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या ज्ञानोबा माऊलींनी बाराव्या शतकामध्ये स्थापन केलेलं धर्म मंदिर आज तुमच्या माझ्या मनात आहे. आज इतक्या वर्षानंतर सुद्धा त्याच्या चिऱ्याला सुद्धा तडा नाही गेला. लाखो वारकरी आजही पंढरपूर आळंदीच्या वाऱ्या करतात.
का ते मंदिर तुमच्या माझ्या मनात आहे हो. ज्ञानोबा तुकोबा हे रसायन झालंय आमच्या जगण्याचं, हा मंत्र झालाय आमच्या जीवनाचा. समाजाने अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा देऊन सुद्धा जगाला अमृत दिलं. भगवान शिवांनी समाजाकडून होणारा सगळा निंदा निंदेचा ओघ पचवला. समुद्र मंथनातनं निघालेला हलाहल स्वतः प्राशन केलं आणि जगाला अमृताची सुधा दिली, संजीवन दिलं. एवढंच नाही तर आमचे नामदेव महाराज, तुकोबा, एकनाथ महाराज वारकरी संप्रदायाची सनाथ परंपरा करण्याचं काम, क्रांतिकारक काम नाथांनी केलंय. म्हणून या सगळ्या मंडळींना जगाने निंदाच दिली पण अमृतासारखं काम केलं. म्हणून तुकोबाराय संतांना उपमा देतात अमृताची. बरं म्हणाले, वेल अमृताची असेल तर फळ अमृताचं जन्माला येईल. महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये दोन दिवसांनी त्यांची जयंती आहे म्हणून मला मोह आवरत नाही. असं एक अमृताचं फळ एका वेलीने जन्माला घातलं. एक शककर्ता राजा महाराष्ट्राच्या भूमीला मिळाला. समाजाची अवहेलना पाहावली नाही म्हणून पाच वर्षाच्या लेकराच्या डोळ्यात स्वप्न पाहिलं होतं आणि त्याला विचारलं, बोल राज्य स्थापन करशील का? आज तुमच्या माझ्या घरातली पाच वर्षाची पोरं आठवून बघा जरा. आणि पाचव्या वर्षी दिव्य स्वप्न बघायला शिकवलं कुणी? आईने. म्हणून मोठ्या माणसांवर जबाबदारी आहे बरं. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकल. मोठ्या माणसांवर जबाबदारी आहे. आईनी दिव्य स्वप्न बघितलं लेकराच्या डोळ्यात नव्हे, पोटात असतानाच, गर्भात असतानाच त्याला म्हणायची, ये बाळा, आजूबाजूला चारशे वर्षांचा गुलामीचा अंधकार पसरलाय आणि तो तुला दूर करायचा आहे, गुलामीच्या शृंखला साखळ्या तोडून टाकायच्या, बोल येशील? तेव्हा ते बाळ असं गर्भातच मुठी आवळत होतं. हा, आणि आई बाळाला सांगत होती ये, आल्यानंतर सगळा अंधार आहे, पण एखाद्या छोट्याशा ज्योतीनं ठरवलं जळायचं तर मोठ्यात मोठ्या अंधाराचा नायनाट पराभव करता येतो. माझ्या राजा जळण्याच्या तयारीने ये म्हणायची, जळण्याच्या तयारीने ये. कारण आल्यानंतर सगळा गुलामीचा अंधकार आहे. माणसं परागंदा होऊन देशोधडीला लागली होती. देवळातला देव सुरक्षित नव्हता, वेदशाळेतला वेद सुरक्षित नाही, तरुणांचा पराक्रम नाही, स्त्रियांचं शील राखलं जात नव्हतं, वृद्धांचं जीवन सुरक्षित नव्हतं, काहीच सुरक्षित नव्हतं महाराष्ट्रात. आपल्याला स्वतःची बाजू नव्हती, स्वतःचं सिंहासन नव्हतं. का? कारण आम्ही विचार करायला तयार नव्हतो. आमची मन मनगट मुरदाड झालेल्या अवस्थेमध्ये इतरांची गुलामगिरी करण्यामध्ये स्वतःला धन्यता मानणारी आम्ही सगळी मंडळी. आणि अशा वेळी एका मातेनी, एका अमृताच्या वेलीने आपल्या गर्भातल्या बाळाला सांगावं की तू ये आणि इथे येऊन काय कर, खऱ्या अर्थी पारतंत्र्य दूर कर, गुलामीच्या शृंखला तडातड तोडून टाक आणि महाराष्ट्रात न्यायाची, नीतीची, साम्राज्याची स्थापना कर, स्वराज्य स्थापन कर. जन्माला आले शिवनेरी किल्ल्यावरती, शिवाई देवीचा कृपाशीर्वाद, शिवाजी नाव ठेवलं, शी शिस्त वा वात्सल्य जी जिद्द यांचा त्रिवेणी संगम ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना जन्म देणारी, शिक्षण देणारी जी जा माता जिजाई नाव आईचं, काय नावं होती हो. जे जिद्द, ज्या जाज्वल्य देशप्रेम आणि ई ईश्वरनिष्ठा यांचा त्रिवेणी संगम ती जिजाई माऊली. म्हणून म्हटलं नावामध्ये सुद्धा फार मोठं सामर्थ्य आहे बरं. आज आपण पुण्याला आलात ना आमच्या, तर बालगंधर्व रंगमंदिरासमोर झाशीच्या राणीचा पुतळा आहे, बघितला असेल कित्येकांनी. अशी झाशीची मेरी झाशी नाही दूंगी म्हणून अशा घोड्यांनी दोन्ही टापावरती उचललेल्या, पाठीमागं त्या दामोदराला बांधलेल्या, हातामध्ये समशेर, अशी राणी उभी आहे. आणि ती राणी उभी आहे बालगंधर्व रंगमंदिरासमोर. आणि बालगंधर्व म्हणजे नारायण श्रीपाद राजहंस, खूप मोठे नाट्यकर्मी होऊन गेले. त्यांनी स्त्री पात्रामध्ये काही भूमिका केल्या. हं? ते बालगंधर्व ज्यांनी पुरुष असून स्त्रीनी कसं असावं ते शिकवलं ते बालगंधर्व. आणि ही झाशीची राणी ज्यांनी स्त्री असून पुरुषांनी कसा पराक्रम करावा हे शिकवलं ती झाशीची राणी. हे अत्रे म्हणायचे बरं का. हे दोघं समोरासमोर आहेत, ही पुणेकरांची खासियत आहे, याला म्हणायचं पुणेकर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आमचे ज्ञानोबा म्हणाले पुण्याची गणना
कोण करी
म्हणून म्हणाले का? अहो पुण्याची नाही, जागे आहेत की नाही? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.